संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी सचिन घायाळ गटाचे गणेश घायाळ यांची निवड करण्यात आली. गणेश घायाळ यांनी संत एकनाथचे माजी चेअरमन तुषार शिसोदे यांचा पराभव केला. मागच्या वर्षी संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात आली होती. या निवडणुकीत सचिन घायाळ यांच्या पॅनलने कारखान्याच्या सर्वच सर्व एकवीस जागांवर विजय मिळवला होता व सचिन घायाळ यांची चेअरमन म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली होती. मात्र मागच्या काही दिवसापूर्वी सचिन घायाळ यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानंतर सोमवारी विभागीय सहनिबंधक संतोष बिडवाई यांच्या अध्यक्षतेखाली नवीन चेअरमन निवडीसाठी संचालकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी चेअरमन पदासाठी सचिन घायाळ यांच्या गटाकडून गणेश घायाळ व त्यांच्या विरोधात तुषार शिसोदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. या निवडणुकीत गणेश घायाळ यांनी तुषार शिसोदे यांचा अकरा विरुद्ध आठ अशा फरकाने विजय मिळवला. गणेश घायाळ यांच्या विजयाची घोषणा होताच सचिन घायाळ गटाने कारखाना परिसरात एकच जल्लोष केला. यावेळी बोलताना सचिन घायाळ यांनी विजयाचा श्रेय एकनिष्ठ संचालकांना दिला तर तुषार शिसोदे यांनी चेअरमन असताना कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला. तसेच काळात तुषार शिसोदे यांचा घोटाळा उघड करणार असून त्यांच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही करणार असल्याचेही सचिन घायाळ म्हणाले.
आज मी राजीनामा दिल्यानंतर संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचं जे चेअरमन पद आहे ते रिक्त झालं होतं, त्याच्यासाठीची निवडणूक आज पार पडली आणि आमच्या गटाचे सर्व सर्व सदस्य जे आहेत तर त्यांनी सर्वांनी बहुमताने आमचे बंधू श्री गणेश प्रल्हादराव घायाळ यांना या संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी जे विराजमान केलंय, त्याबद्दल मी आमचे सगळ्या संचालक मंडळाचे आणि आमचे जे सगळे संचालक आहेत जे ज्यांनी गण बापूला मोठ्या मताधिक्यानं विजयी केलं त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. अशाच पद्धतीनं मागच्या सात वर्ष या कारखान्याचं चेअरमनपद तुषार शिसोदे यांनी भूषवलं होतं आणि त्यांच्या काळात तुषार शिसोदे यांनी संत एकनाथ कारखान्याच्या बारा हजार सभासदांना उडवलं होतं, मतदानापासून त्यांना वंचित ठेवलं होतं. तर हे जे पाप आहे ते तुषार शिसोदेंनी केलेलं आहे आणि तुषार शिसोदेंनी केलं होतं त्याचा आज जो फडशा जो आहे तर आमच्या एकनिष्ठ संचालक मंडळाने पाडलेला आहे. आणि पंचवीस पंचवीस तीस तीस लाख पस्तीस पस्तीस लाख रुपये घेऊन लोकांचे संसार उद्ध्वस्त करणे आणि त्यांच्या मुलांना नोकऱ्याला न लावणे आणि त्यांना पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस पन्नास काही काही जणांना पन्नास पन्नास वर्षे वय होईपर्यंत सुद्धा त्यांच्या आयुष्याची राग रांगोळी करणं आणि त्यांना आज ऑर्डर देतो उद्या ऑर्डर देतो आज नोकरी लावतो उद्या नोकरी लावतो असे म्हणून करोडो रुपयाचा अपहार जो आहे तर तुषार शिसोदेंनी केलेला आहे. तर ह्या सगळ्या ज्या ज्या फॅमिलींचा तळतळ तुषार शिसोदेंनी आजपर्यंत घेतलेला आहे तर त्या गोष्टीचा आज आम्ही सर्वांनी जो आहे तर या ठिकाणी जो आहे तर तो आम्ही त्याचा बुरखा जो आहे तो फाडलेला आहे. अनेक आमिष संचालकांना देण्यात आली परंतु कोणी संचालक त्या आमिषाला बळी पडलं नाही आणि सगळ्यांनी या ठिकाणी काहींनी आम्हाला समोर असं येऊन आणि काहींनी आम्हाला गुप्त पद्धतीने सुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे आणि त्याबद्दल मी आमच्या सगळ्या संचालक मंडळाचा मी आभारी आहे. परंतु एक गोष्टीचं लक्षात ठेवा की या तुषार शिसोदेनं शिला अतुल शुगरटेक कडनं करोडो रुपयाची प्रॉपर्टी जी आहे तर ती कमवली, करोडो रुपये खाल्ले. ऊस तोडणी मुकादमांचे पैसे तुषार शिसोदे म्हटला की मी देतो देतो देतो, पण तुषार शिसोदेने ते पैसे दिले नाही. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सुद्धा तुषार शिसोदेनी भावापासून वंचित ठेवलं आणि फक्त स्वतःचे जे प- कामगारांना सुद्धा तुषार शिसोदेनी त्यांच्या पगाराचे पैसे दिले नाही. आणि शिला अतुल शुगरटेक कडनं हजारो अं, म्हणजे लाखो कोटी रुपये जे आहे तर तुषार शिसोदेने जे आहे ना स्वतःच्या घरात घातले. अशा पद्धतीचा अपहार केला.
प्रतिष्ठान वार्ता News साठी चंदन लककडहार, पैठण.